शहादा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निलेश देसले विरोधात आदिवासी व दलित समाज आक्रमक, पदावरून हटविण्याची मागणी. भारत आदिवासी संविधान सेना, बिरसा फायटर्स, वंचित बहुजन आघाडी व दलित समाजाचे निवेदन. शहादा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निलेश देसले यांच्या विरोधात शहादा तालुक्यातील आदिवासी व दलित समाज आक्रमक झाला आहे. निलेश देसले पोलीस निरीक्षक यांना सेवेतून निलंबित करा व पदावर तात्काळ हटवा, या मागणीचे निवेदन उपविभागीय पोलीस अधिकारी शहादा दत्ता पवार यांना भारत आदिवासी संविधान सेना, बिरसा फायटर्स, वंचित बहुजन आघाडी व दलित समाजातर्फे नुकतेच देण्यात आले. यावेळी भारत आदिवासी संविधान सेनेचे प्रदेशाध्यक्ष सतीश ठाकरे, दलित समाजाचे तालुकाध्यक्ष दिलीप महिंद्रे, वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष लक्ष्मण निकुंभ, बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, भारत आदिवासी संविधान सेनेचे सुनील पवार, सखाराम भील, सुभाष वाघ, पावना भील, मच्छिंद्र वाघ, शहादा शहर अध्यक्ष इकबाल शेख, सुनील भील, राजेश ठाकरे, विजय पवार, रोहित पवार, सुकलाल वाघ, लहू सनेर, गंगाराम पवार, सागर वाघ, योगेश मोगरे, सरावण वाघ, लक्ष्मण चौधरी, दीपक वाघ, तिल्या पवार, शरद पवार, अनिल वाघ, अनिल ठाकरे, विनोद वाघ, राजू वाघ, नागराज वाघ, गोविंदा वाघ, महिला प्रतिनिधी गोपिका वाघ इत्यादी भारत आदिवासी संविधान सेना, बिरसा फायटर्स, वंचित बहुजन आघाडी असे आदिवासी व दलित समाजाचे असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. शहादा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निलेश देसले हे आदिवासी विरोधात अपमानास्पद व पक्षपाती वागणूक देत आहेत. आदिवासींची तक्रार घेत जात नाहीत. जो तक्रार करायला जातो त्या आदिवासींना पोलीस ठाण्यात डांबून ठेवतात. ज्या आदिवासी युवकांना गंभीर मारहाण झाली आहे, अशांनाच लॉकअपमध्ये बंद करून ठेवतात. पिंपरळे येथील आदिवासी व्यक्तीस मारहाण व महिलांवर अत्याचार प्रकरण व शिरूर दिगर येथील आदिवासी युवकांस मारहाण प्रकरण मराठा गुजर समाजाच्या आरोपींना पाठीशी घालतात. ते सतत आदिवासींवर अत्याचार अन्याय करतात. विशेषतः पोलीस निरीक्षक निलेश देसले हे आपल्या पदाचा गैरवापर करून वारंवार आदिवासींवर अन्याय करत आहेत. आदिवासींवर हल्ले करणा-यांना मोकाट सोडून देतात, खरे गुन्हेगार मोकाट सोडतात व ज्यांच्यावर हल्ला झाला आहे त्या आदिवासींनाच पोलीस ठाण्यात बंद करून ठेवतात. आदिवासी समाजाची बाजू मांडणा-या बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा या सामाजिक कार्यकर्त्यावरच बाईचा 354चा खोटा आरोप लावून गुन्हा दाखल करून खोट्या केसमध्ये अडकवू अशी धमकी देतात. शहादा तालुक्यात वर्षानुवर्षे आदिवासी लोक गुजर पाटील समाजाच्या लोकांच्या शेतात मजुरी करतात. पण हेच लोक आदिवासींवर अत्याचार करतात. अत्याचार करून पोलिसांना पैसे देऊन तोडीपाणी करून प्रकरणे दाबून टाकतात. पोलीस अशा गुन्हेगारांना साथ देतात. आदिवासी मजूर बांधवांवर अत्याचार झाल्यावर पोलीस ठाण्यात साधी मराठी बोलता येत नाही, तक्रार कशी करायची ते कळत नाही, काय बोलायच ते समजत नाही, याचा पोलीस गैरफायदा घेऊन दबंग समाज व पोलीस मिळून अन्याय करत आहेत.
दिनांक 28 मार्च 2025 रोजी शहादा तालुक्यातील पिंपरळे या गावातील कृष्णा वाघ या आदिवासी व्यक्तीस मराठा समाजाच्या सहा लोकांनी लोखंडी पाईपने जबर मारहाण करून दुखापत केली. तसेच आदिवासी महिलांना निर्वस्त्र करून हाणा अशी अश्लील शिवीगाळ करून धमकी देत मारहाणीचा प्रयत्न झाला. लोखंडी पाईपने मारहाण झालेल्या आदिवासी व्यक्तीलाच निलेश देसले पोलीस निरीक्षक यांनी पोलीस ठाण्यात डांबून ठेवले. दिनांक 29 मार्च 2025 रोजी आदिवासींची तक्रार दाखल करून घेतली नाही, पैसे घेतल्यावरच पोलीस ठाण्यात तक्रार घेतली जाते, असे गंभीर आरोप पोलीस निरीक्षकांवर करण्यात आले असून असा जातीभेद करून फक्त एका समाजाची बाजू घेणारा निलेश देसले सारखा पोलीस निरीक्षक शहादा पोलीस ठाण्यात नको हवा. निलेश देसले पोलीस निरीक्षक शहादा याच्यावर येत्या 8 दिवसांत कारवाई न झाल्यास सर्व आदिवासी संघटना मिळून पोलीस अधीक्षक नंदुरबार कार्यालयासमोर बेमुदत आंदोलन छेडण्यात असल्याचा इशारा आदिवासी संघटनांनी दिला आहे.
आदिवासी महिलांची तक्रार मी घेत नाही, तुम्हाला कुठं जायचं तर जा, तुम्हाला काय करायचं तर ते करा आणि जर आदिवासी लोकांची बाजू घेतली तर मी तुमच्यावरच 354चा गुन्हा दाखल करून तुमच्यावरच अटक करील, अशा पद्धतीची धमकी देणारे आणि या शहादा तालुक्यामध्ये शहादा पोलीस ठाण्यामध्ये फक्त मराठा या एकच समाजाची बाजू घेऊन या पोलीस ठाण्याचा कारभार करणारे आणि आमच्या आदिवासी लोकांवरती वारंवार अन्याय करणारे शहादा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निलेश देसले यांच्यावरती गुन्हा दाखल करून यांना तात्काळ निलंबित करा आणि यांना या शहादा पोलीस ठाण्यातून तात्काळ हकालपट्टी करा, या मागणीचं निवेदन आज आम्ही माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी शहादा यांना आमच्या भारतीय संविधान सेना व बिरसा फायटर संघटनेतर्फे मागणी केलेली आहे. शहादा पोलीस ठाण्याचा चार्ज घेतल्यानंतर जेव्हापासून हे निलेश देसले या शहादा तालुक्यामध्ये आल्यानंतर आमच्या आदिवासी बांधवांवरती मराठा समाजाचे, गुजर समाजाचे लोक जिथं जिथं अत्याचार अन्याय करतायत, मारहाण करताय, मारझोड करताय, गंभीर दुखापत करताय, अशा सगळ्याच घटनांमध्ये त्या आरोपित लोकांना वाचवून ज्यांनी मार खाल्लेला आहे, जे पीडित लोक आहे, जे जखमी लोक आहे, अशांना पोलीस ठाण्यामध्ये डांबून ठेवण्याचं काम या निलेश देसले पोलीस निरीक्षक यांनी केलेलं आहे आणि ते वारंवार करत आहेत. पिंपर्डे येथील घटना तुम्ही बघा, शिरूर दिगर येथील घटना बघा आणि अल्पवयीन मुलीचं जे काही फूस लावून पळवून नेलेलं आहे त्यामध्ये सुद्धा आरोपी हा मराठा समाजाचा आहे. म्हणून 6 महिन्यापासून पासून ती महिला पोलीस ठाणे शहादामध्ये फिरत आहे, तरीसुद्धा तिला न्याय मिळत नाही आहे. ह्या सगळ्या घटना जर बघितल्या तर या घटनांमध्ये निलेश देसले हे पक्षपाती वर्तन करताय, जातीभेद बघून ते या पोलीस ठाण्यामध्ये कारभार चालवत आहेत. असा एकाच जातीसाठी काम करणारा पोलीस निरीक्षक आम्हाला शहादा या तालुक्यामध्ये नको पाहिजे आहे. जो सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन चालणारा, आदिवासी बांधवांना न्याय देणारा, आदिवासी बांधवांची तक्रार समजून घेणारा असा पोलीस निरीक्षक आम्हाला या पोलीस ठाण्यामध्ये हवा आहे. यापूर्वी बरेच पोलीस निरीक्षक होऊन गेले, परंतु असा जातीभेद करणारा, जो फक्त एका समाजासाठी इथं पोलीस ठाण्यावरती नोकरी करणारा असा अधिकारी आम्ही बघितलेला नाही आहे. आणि हे जे निलेश देसले आहे यांना आपल्या वर्दीचा एवढा घमंड आहे की हे ज्या आदिवासी जे असहाय्य आहे, ज्यांना मराठी साधी बोलता येत नाही, तक्रार कशी द्यायची ते कळत नाही, अशा लोकांना जेव्हा माझ्यासारखा सामाजिक कार्यकर्ता मदत करायला जातो तेव्हा हे माझ्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्यालाच धमकी देतात की तुझ्यावरती बाईचा 354चा गुन्हा दाखल करतो. म्हणजे याचा अर्थ तुम्हाला वर्दी दिले, कायद्याचं रक्षण करायला अधिकार दिला, याचा अर्थ तुम्ही कुणावरही काही गुन्हा दाखल करणार का? म्हणजे असा हा पदाचा गैरवापर हे निलेश देसले वारंवार करत आहेत. म्हणून यांना तात्काळ या पोलीस निरीक्षक पदावरनं तुम्ही वरिष्ठांनी हटवा, अन्यथा शहादा या तालुक्यातलं वातावरण पूर्णपणे बिघडत चाललेलं आहे आणि त्याला जबाबदार, सर्वस्वी जबाबदार हे शहादा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निलेश देसले हे आहेत आणि यांच्यावरती वरिष्ठांनी कारवाई तात्काळ करा, अन्यथा आम्ही आता येत्या 8 दिवसामध्ये सर्व आदिवासी संघटना मिळून आणि आदिवासी समुदाय मिळून तीव्र असं आंदोलन छेडणार आहोत आणि होणाऱ्या परिणामाला सर्वस्वी जबाबदार हे पोलीस प्रशासन राहील. आणि हे जे इथलं वातावरण बिघडत आहे, निलेश देसले पोलीस निरीक्षक शहादा हे याला सर्वस्वी जबाबदार राहतील, याची वरिष्ठांनी नोंद घ्यावी. आम्हाला न्याय पाहिजे. असा अन्याय करणारा, आदिवासींवरती अन्याय करणारा, जातीभेद करणारा पोलीस निरीक्षक आमच्या या शहादा शहरामध्ये नको पाहिजे आहे, अशी आमची मागणी आहे. जय बिरसा, जय आदिवासी, जय संविधान.